इराण इस्रायल युद्धाच्या आघाडीवर आता गेले 3 दिवस शांतता आहे. सध्या सुरू आहेत ते तर्कवितर्क आणि तिन्ही देशांकडून शाब्दिक दावे. अशात इराणबाबत, विशेषतः त्यांच्या आण्विक कार्यक्रमाबाबत एक नवा दावा समोर आलाय. इराणनं सर्व जगाच्या नजरेआड एक नवा आण्विक तळ तयार केलाय. युद्धादरम्यान सर्वाधिक चर्चेत असलेले नतांज, फोर्डो, एस्फहान या आण्विक प्रकल्पांना असलेला धोका इराणनं वेळीच ओळखला आणि त्यांनी एक नवाच आण्विक तळ तयार करायला सुरुवात केली. या नव्या तळाचं नाव आहे कुह ए कुलांग गजला. कुदळीसारख्या दिसणाऱ्या टेकडीखाली हा आण्विक प्रकल्प आकाराला येतोय. इतर 3 प्रकल्पांपेक्षा इथं काही वेगळं घडतंय का? इराण आधीपेक्षा अधिक सक्षम होतोय का? पाहूया एक रिपोर्ट. इराणचा नवा आण्विक तळ कुह ए कोलांग गजला खाली दडलंय काय? इराणचा पुढचा मनसुबा काय? इराणच्या आण्विक कार्यक्रमांवर शंका उपस्थित करत इस्रायल अमेरिकेनं इराणचे महत्त्वाचे आण्विक तळ नष्ट केल्याचा दावा केला. मात्र या तळांचं फारसं नुकसान झालेलं नाही असा प्रतिदावा इराणनं केला, कारण या तळांवरील हल्ल्यांपूर्वीच इराणनं इथलं युरेनियम इतर ठिकाणी हलवल्याचा संशय व्यक्त होतोय. सुमारे 400 किलो युरेनियम आधीच हलवल्याचा दावा करण्यात आलाय. अमेरिकेनं 22 जून रोजी फोर्डो नतांज एस्फहानवर B-2 stealth बॉम्बरनं हल्ले चढवले. मात्र त्याआधीच फोर्डोच्या तळाबाहेर अनेक इराणी ट्रक रांगेत उभे असल्याची एक सॅटेलाइट इमेजही समोर आली होती. त्यामुळे हे युरेनियम आधीच तळाबाहेर नेण्यात इराण यशस्वी ठरल्याचा दावा होतोय. जर हे युरेनियम फोर्डो किंवा इतर 2 तळांमध्ये नव्हतं तर ते आता कुठे आहे असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. हे युरेनियम फोर्डोपासून दक्षिणेकडे 90 मैलांवर असलेल्या कुह ए कोलांज गजला या टेकडीखाली लपवण्यात आल्याचा संशय आहे. कुह म्हणजे पर्वत आणि कोलांग म्हणजे कुदळ. थोडक्यात कुदळीसारख्या आकाराच्या पर्वताखाली इराणनं आणखी एक आण्विक तळ तयार ठेवलाय. म्हणजेच पिकॅक्स माउंटन खाली हा तळ तयार करण्यात आलाय. हा पर्वत तेहरानपासून सुमारे दक्षिणेकडे 225 किलोमीटर अंतरावर आहे, तर नतांज आण्विक तळापासून काही मिनिटांवर आहे. एप्रिलमध्येच या पर्वताखाली खोदकामाला सुरुवात झाली. प्लॅनेट लॅब्स नावाच्या संस्थेनं सॅटेलाइट इमेजच्या पुराव्यानुसार हा दावा केला. अँटी एअरक्राफ्ट विमानांच्या निगराणीखाली इथं काम सुरू आहे. या परिसराच्या सुरक्षेची जबाबदारी इराणच्या IRGCकडे आहे. इराणच्या पर्वतीय प्रदेशात हा पर्वत सुमारे 207 किलोमीटर परिसरात पसरलेला आहे. एपीच्या अहवालानुसार इथं 4 सुरुंग खोदण्यात आले. 2 सुरुंग पूर्वेला तर 2 पश्चिमेला आहेत. प्रत्येक सुरुंगाची रुंदी 20 फूट तर उंची 26 फूट आहे. 260 ते 100 फुटांखाली आण्विक तळाच्या निर्मितीचा संशय आहे. 1608 मीटर उंच पर्वताखाली हा तळ आहे. फोर्डोपेक्षा 960 मीटरहून अधिक उंच आणि खोल आहे. इथं केवळ युरेनियम शुद्धीकरणच नव्हे तर सेंट्रीफ्यूजही बनवता येणार आहे. गेल्या 4 वर्षांपासून इथं या तळाचं काम सुरू आहे.
अमेरिकेनं 30,000 पाऊंडच्या वजनाचे GBU-57 MOAB वापरून 3 आण्विक तळ उद्ध्वस्त केल्याचा दावा केला. हे बंकर बस्टर बॉम्ब 200 फूट खोलवर जाऊन बंकर उद्ध्वस्त करू शकतात. मात्र हा नवा आण्विक तळ याहूनही अधिक खोलवर तयार केला जातोय. कुहय कोलांग गजला पर्वताखाली हा तळ या बंकर बॉम्बरपासूनही सुरक्षित राहू शकतो. इथं युरेनियम शुद्धीकरणासह इराण कित्येक पटीनं अधिक सेंट्रीफ्यूजही तयार करू शकतो, असा दावा Institute for Science and International सिक्युरिटीनं केलाय. याद्वारे युरेनियम संवर्धनही करता येणार आहे. अमेरिकन हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं इराणच्या आण्विक तळांचा आढावा घेण्याची परवानगी मागितली. मात्र अद्याप यावर इराणनं कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. युद्धानंतर इराण या आंतरराष्ट्रीय संस्थेवरही नाराज आहे, कारण संस्थेनं इस्रायली हल्ल्यांबाबत कोणताही निषेध नोंदवला नव्हता. त्यामुळे इराणी संसदेनं यावर नाराजी व्यक्त केली. त्यामुळे IAEAनं इराणसह संबंधांमध्ये तणाव असल्याचंही मान्य केलंय. तर इराणी परराष्ट्र मंत्र्यांनी IAEAला परवानगी देण्याबाबत अद्याप निर्णय झालेला नसल्याचं सांगितलंय.
Ses capacités réduites, il sera beaucoup plus difficile à l'Iran de continuer avec les rythmes qu'ils avaient.
आम्ही परराष्ट्र मंत्री अब्बास अराघचींसह बोललो. त्यांच्याकडे आण्विक तळांच्या तपासणीबाबत परवानगी मागितली आहे. Irani संसदेच्या निर्णयाचाही आम्ही विचार करत आहोत.
Mais c'est que cette affirmation du président
मात्र संस्थेचं इराणमधील अस्तित्व ही एक प्रकारची आंतरराष्ट्रीय जबाबदारी आहे.
inclut, je crois, ou implique plutôt, c'est un but militaire.
ते काही उपकार नाही. Iran हे नॉन प्रोलिफरेशन कराराचे सदस्य आहेत, त्यामुळे तिथे तपासणी होणं आवश्यक आहे.
Et cela, vous savez, c'est
جراحتی حادث شده یه مقدار سرپوش ما واقعا متاسفیم.
इराणच्या आण्विक तळांचं नुकसान झालंय आणि ते गंभीरही आहे. मात्र IAEAच्या निरीक्षकांना तिथं बोलावणं आणि त्यांना तिथल्या परिस्थितीची नेमकी माहिती घेऊ देणं याबाबतचा निर्णय आम्ही अद्याप घेतला नाही.
قطعا خواست این بود که هیچ خسارتی به هیچ قطری وارد بشه و به هیچ یک از کارخانجات هیچ جایی.
IAEAच्या माध्यमातून अमेरिका आणि इस्रायलला इराणच्या 3 आण्विक तळांची नेमकी माहिती मिळाली असा आरोप इराणकडून होतोय. त्यामुळेच आता नव्यानं तयार होत असलेल्या कुहय कोलांग गजला इथल्या आण्विक तळाबाबत इराण अधिक सतर्कता आणि गोपनीयता बाळगत असल्याचं दिसतंय. तर या पर्वताजवळ सुरू असलेल्या इराणी हालचालींचा ताजा अहवाल पाहता हा आण्विक तळ इराण लवकरच सुरू करू शकतो असाही दावा होतोय. थोडक्यात अमेरिका इस्रायलनं जरी इराणच्या आण्विक तळांचं नुकसान केलेलं असलं तरी इराणनंही आपली पूर्वतयारी करून ठेवल्याचं दिसतंय, जेणेकरून त्यांचा आण्विक कार्यक्रम कोणत्याही युद्धामुळे मागे जाणार नाही. Bureau report, NDTV Marathi.